नमस्कार मित्रांनो, आज आपण कुंडीतील गुलाबाची खरड छाटणी केल्यानंतर होणारे 6 फायदे जाणून घेणार आहोत. फायदा नंबर 1, नवीन जोमदार फुटवे फुटतात आणि छाटणीनंतर झाड पुन्हा ताज्या आणि मजबूत कोंबांची वाढ करते. हे बघा, हे ताज्या आणि नवीन कोंबांची वाढ झालेली आहे आणि जास्तीत जास्त हे नवीन कोंब आलेले आहेत खालपासून वरपर्यंत. बघा, या हा पहिला फायदा होतो. फायदा नंबर 2, फुलांची संख्या वाढते. आता हे ताजे जे कोंब फुटलेले आहेत जास्त, त्याच्यावर फुलकळ्या तयार होतात. जास्तीत जास्त फुलकळ्या आल्यामुळं फुलांची संख्या वाढते आणि त्याचे उत्पादन दुप्पट होते. फायदा नंबर 3, मोठी व निरोगी फुलं मिळतात. जुने पिवळे व आजारी भाग कापल्यामुळे संपूर्ण ताकद नवीन वाढीकडे जाते आणि चांगली मोठी व निरोगी फुलं मिळतात. फायदा नंबर 4, कीड रोग नियंत्रणात मदत. जुनी शुष्क व संक्रमित फांद्या कापल्याने कीड व बुरशीचा प्रादुर्भाव कमी होतो आणि कीड बुरशी न लागल्यामुळं झाड जोमाने आणि जोमदार वाढते. फायदा नंबर 5, झाडाचे वायुविजन व प्रकाश वाढतो. फांद्या विरळ झाल्यामुळं हवा व प्रकाश खेळता राहतो. सूर्यप्रकाश पार खोडापर्यंत मिळतो आणि प्रत्येक फांदीला असं मॅच्युअर बनवतो, परिपक्व बनवतो. सूर्यप्रकाश भरपूर मिळाल्यामुळं प्रकाश संश्लेषणाची पण क्रिया वाढते आणि फुलं जास्तीत जास्त लागायला मदत होते. फायदा नंबर 6, झाडाचा आकार सुंदर व आकर्षक राहतो. योग्य छाटणी केल्यामुळे झाडाचा गोलदार भरजरी आकार टिकून राहायला मदत होते आणि झाड चारी बाजूने त्याचा कॅनोपी पण सुंदर होतो. जसं आता हे छाटणीचे 6 फायदे सांगितलेत, तसंच ह्याला हा गुलाबांचा राजा असल्यामुळे त्याला योग्य खतं आणि औषध फवारणी हे वेळच्या वेळ झाली पाहिजे. त्यामुळं आपलं झाड गुलाबाचं निरोगी राहून जास्तीत जास्त गुलाब द्यायला सुरुवात होते. धन्यवाद.